लोकसभेचं डॅमेज कंट्रोल करण्यासाठी फडणवीसांना यश आलेलं दिसतंय, कारण की उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांची उत्तम जानकर यांच्यासोबत चर्चा झाली आहे. जे अपेक्षित होतं त्यातून मार्ग निघाला असं सुद्धा वक्तव्य यावेळी जयकुमार गोरे यांनी केलंय.
नाही, बैठक अतिशय सकारात्मक झाली. साहेबांनी सगळे मुद्दे आमचे जे होते तिची चर्चाही चांगल्या पद्धतीने झाली आणि हेच विषय आम्ही आमच्या कार्यकर्त्याच्या समोर मांडणार आहोत आणि त्या ठिकाणी काय सगळ्या कार्यकर्त्यांचं एकमत झालं की आम्ही निश्चितपणानं पुढील दिशा ठरवू.
तुम्ही नाराजगीतून भाजप सोडण्याच्या तयार नाराजगीतून भाजप सोडण्याच्या तयारीत असल्याची चर्चा होती, त्याला कुठेतरी विराम भेटलाय.
तुम्ही काम करणार आहे आता ना, नाराज नाही ना काही?
नाही, म्हणूनच आज फडणवीस साहेबांनी इकडे बोलवल्यानंतर आम्ही आलेलो आहे. या ठिकाणी अतिशय सकारात्मक आणि चांगली चर्चा झाली आणि ही चर्चा आमच्या सगळ्या तालुक्यातील कार्यकर्त्यांच्या बरोबर ठेवून आम्ही पुढील निर्णय घेऊ आणि
ने
काय काय आश्वासन काय मिळालं
तो तुम्हाला कळवू.
काय तोडगा निघालेला आहे?
फडणवीसांकडनं?
नाही, आता आश्वासन ते आमच्या कार्यकर्त्यामध्ये आम्ही चर्चा करू. धन्यवाद.
पण तुमची नाराजी नाराजी निंबाळकर निंबाळकर साहेब.
चेहऱ्यावरचं
संपलं. शंभर टक्के नाराजी दूर झालेली आहे. या संदर्भात जानकर साहेब जातील, सात वाजता त्यांच्या कार्यकर्त्यांशी चर्चा करतील आणि पॉझिटिव्ह निर्णय आपल्याला दिसेल. उद्या फडणवीस साहेब सोलापूरला येत आहेत. माझं व्यक्तिगत मत असं आहे की फडणवीस साहेबांसोबत फॉर्म भरण्यासाठी जानकर साहेब असतील.
आज जेवढ्या समस्या आहेत त्यापेक्षा जास्त दिल्याचं बा- शहाजी बाबू म्हणलं.
जे पाहिजे होते ते सगळ्या गोष्टीवर चर्चा झालेली आहे.
म्हणजे आणि जे काही म्हाडाचे वगैरे समस्या आहेत त्यावर देखील अ, सुटल्या.
बिलकुल बिलकुल त्यांना जे अपेक्षित असणारी चर्चा झालेली आहे आणि मार्ग निघालेला आहे.
जानकर हे अजितदादा राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते आहेत. भारतीय जनता पार्टीच्या संदर्भानं त्यांच्या काय अ- नाराजी अडचणी होत्या, त्याला कारण असं होतं की जानकर साहेबांच्या सर्व कार्यकर्त्यांनी मोहिते पाटलांसारख्या एका प्रस प्रस्थ असलेल्या घराच्या विरोधात तीस वर्ष काम केलं आणि त्यांना समाधानकारक राजकारणात यश आलं नाही.